मोहोपाड्यात दिपोत्सवाचे आकर्षण, तुकाराम गाथा पारायण आणि अखंड हरिनाम सप्ताह उत्साहात. हबप बाळाराम महाराज कांबेकर यांच्या कृपाआशीर्वादाने वारकरी सांप्रदायिक प्रसारक मंडळ रसायनी पाताळगंगा आयोजित श्री तुकाराम गाथा पारायण आणि अखंड हरिनाम सप्ताह मोहपाडा येथील जनता विद्यालय मैदानावर आयोजित करण्यात आला होता. राज्यातील नामवंत कीर्तनकारांची कीर्तन ऐकण्यासाठी जिल्ह्यातील वारकरी संप्रदायाने गर्दी केली होती. सोमवारी सायंकाळी दीपोत्सवाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी सरपंच उमा मुंडे, माजी सरपंच संदीप मुंडे, सरपंच प्रतीक पाटील, उपसरपंच भूषण पारंगे, महेंद्र घरत, माजी सरपंच कृष्णा पारंगे, माजी सभापती गजानन माळी, सागर सुखदरे आदीसह परिसरातील नामवंत वारकरी संप्रदायाचे महाराज उपस्थित होते. राकेश खराडे, Sanwad Marathi Live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.